नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
22 जानेवारीला अयोध्येत श्री राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे 22 जानेवारीला राष्ट्रीय सुट्टी जाहीर होण्याची शक्यता आहे. संपूर्ण देशभरात राष्ट्रीय सुट्टी म्हणून जाहीर करण्याच्या जोरदार हालचाली सुरू आहेत. अयोध्येत प्राणप्रतिष्ठा सोहळ्याआधी जोरदार तयारी सुरू आहे. 24 तास मंदिरांचं काम चालू आहे. उत्तर प्रदेशात आधीच या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशातील लोकांना या दिवशी दिवाळी साजरी करण्याचं आवाहन सरकारनं केलं आहे. जे लोक बाहेरून अयोध्येत येणार आहेत त्यांची गैरसोय होणार नाही यासाठी योग्य ती पावले उचलण्याचे आदेश योगी सरकारने दिले आहेत. बदलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. बदलापूरच्या एका केमिकल कंपनीत भीषण आग लागून एका कामगाराचा मृत्यू झाला तर 4 ते 5 जण जखमी झाले आहेत. बदलापूरमधील खौराई MIDC येथील विकी केमिकल कंपनीत गुरुवारी पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली आणि तिथेच मोठे स्फोट होऊन 3 ते 4 किलोमीटर परिसरात असणाऱ्या इमारतींना मोठे हादरे बसले. आगीची माहिती मिळताच थोड्याच वेळात अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि बऱ्याच प्रयत्नांनी त्यांना आगीवर नियंत्रण आणण्यात यश मिळालं. शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. आमदार रवींद्र वायकर यांची अंमलबजावणी संचालनालयाने ईडीने काही दिवसांपूर्वी केलेल्या चौकशीनंतर आता दुसऱ्या आमदाराची चौकशी सुरू झाली आहे. शिवसेना उपनेते आणि आमदार डॉक्टर राजन साळवी यांची चौकशी सुरू आहे. ACBकडून ही चौकशी गुरुवारी सकाळी सुरू करण्यात आली आहे. या चौकशीसाठी त्यांच्या निवासस्थानी आणि हॉटेलवर रत्नागिरी आणि रायगड येथील ACBचे पथक पोहोचलं. रत्नागिरी आणि रायगड कार्यालयातील अधिकारी आले आहेत. अधिकाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची चौकशी सुरू केली आहे. लोकसभा निवडणूक काही महिन्यांवर आहे. अशातच जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याची चर्चा होते. शिवाय काही पक्षांतर होत असतं. मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला. पक्षांतर करणाऱ्या या नेत्यांना काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी सल्ला दिला आहे. महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी PCP executive महाराष्ट्रातील 6 विभागामध्ये काँग्रेसच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिली बैठक नागपूर, अमरावतीत होत आहे. काँग्रेसचं संघटन मजबूत करण्यासाठी, शक्तिशाली बनवण्यासाठी आणि लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी या बैठकांचं आयोजन केलं आहे, असं रमेश चेन्निथला म्हणाले. BMC कथित खिचडी कोविड घोटाळ्याप्रकरणी एक मोठी बातमी समोर आली आहे. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचे निकटवर्ती असलेले सूरज चव्हाण यांना ईडीने अटक केली आहे. सूरज चव्हाण हे आदित्य ठाकरे यांचे अतिशय जवळचे सहकारी मानले जातात. ठाकरे गटाच्या कालच्या महापत्रकार परिषदेला देखील सूरज चव्हाण उपस्थित होते. ते आदित्य ठाकरे यांच्यासोबतच असतात, पण ईडीने त्यांना आज कथित खिचडी घोटाळा प्रकरणी अटक केली आहे. सूरज चव्हाण यांची या प्रकरणाची आधी चौकशी देखील केली आहे. यानंतर आज त्यांना अटक करण्यात आली आहे. या अटकेमुळे ठाकरे गटाला मोठा झटका बसला आहे.